ही मला यूट्यूबवर कमेंट आली आहे. तर हा यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? मजेतच असणार. तर हे बघा कमेंट, मला ही कमेंट आली या ताईंची. काय एवढं त्रास द्यायचा यार दुसऱ्यांच्या लेकी बाळीला? तुमच्या घरात नाही आहे का? तुम्हाला बहिणी नाही आहे का? इतकं म्हणजे इतकं तिला व्याकुळ करायचं की तिला असे निर्णय घ्यावे लागतील. ती तिचे दोन मुलं घेऊन कुठं जाणार आहे? आ म्हणजे तुम्हाला इतकं भारी वाटतं का? यांना सडक्या नंदांना, यांच्या घरचे सगळे, या नंदांच्या घरचे सासू नाही चांगली, नवरा नाही चांगला, सासरा नाही चांगला, तिच्या नंदा नाही चांगल्या, जावा नाही चांगल्या, आणि हि लय चांगली आहे का? इथं इतकं संसारात लुडबुड करतीये यांच्या. गरज काय? कर ना बाई, सांभाळ ना तुझा तुझा संसार, राहू दे ना. पण नाही, यांना जमणारच नाही. यांना भावाचा संसार आणि दुसऱ्या पोरीच्या हातात जर कारभार गेला आणि भावाच्या हातात जर सगळा पैसा गेला, याच्यावरच आहे ह्या, याच्यावरच मरणार आहेत ह्या. या जगणारच नाही याच्याशिवाय. या पैसा पैसा करूनच मरणार आहेत आणि यांचा संसार कधीच होणार नाही, कधीच होणार नाही. अशा जर नंदा असतील ना तर खरंच थोडंसं तरी घाबरा, थोडंसं, जास्त नका घाबरू. तुम्ही लय तुम्ही तोरा दाखवता ना हे माझ्या बापाचं, तर हे असं जर असेल ना तर लग्नच नाही करायचं, राहायचं भावाच्याच घरी आणि सांभाळायचं आईला, सासऱ्याला, नंदाला. हे काय काय चाललंय काय? एखाद्याच्या पोरीला एवढा त्रास देऊन कुठं भरणार आहे एवढं? काय होणार आहे तुमच्या आयुष्यात पुढं? कधी विचार तरी केलाय का या गोष्टीचा? केलाय? नका कुणाच्या लेकी बाळीला एवढा तळतळाट कुणाचा घेऊ. तुम्हाला ना झोप आणि जेवण हे कधीच भेटणार नाही. लय मोठं घर पाहिजे. अरे असं घर तुम्हाला मोठं भेटाव पण तुम्हाला बाहेर निघता नाही आलं पाहिजे, आणि असं जेवण भेटाव तर तुम्हाला ते खाल्ल्या गेलं नाही पाहिजे. कळलं का? म्हणून इतकं माणसाला त्रास कधीच देऊ नये. इतकं नवरा चांगला नसला ती गोष्ट एक वेगळी, पण नवरा बायको जर चांगले राहत असन त्यांचं काय कुठं फोड येतोय मलाच कळत नाही अशा लोकांना. खरंच इतकं इतकं त्रास द्यायचा एखाद्याच्या लेकीला, काय होणार आहे? काय होणार काय? सिद्ध काय करतं ते या? माझं तरी एवढंच म्हणणं आहे बाई, ह्या ज्या ताईंनी जी कमेंट केली त्या ताईला माझं हेच सांगणं आहे, जरी तुमचा निर्णय बाहेर म्हणजे एकटं मुलं घेऊन राहायचा असेल तरी तुमच्यासोबत पण कुणी असणं गरजेचं आहे. आई वडील ते तर असतीलच, कारण पहिल्या जमान्यात होतं बाई दिल्या घरी मर, मेली तरी चालन, पण आत्ताच्या जमान्यातले आई वडील तसे नाही आहे बरं का. आता म्हणतात कधी पण ये बाळा, तुझ्यासाठी घर आमचं रिकामं आहे आणि जागा आहे. अशा मुली पण आहेत की ज्यांना ज्यांना नवऱ्याचा सहारा नाही आहे, ज्या नंदा अशा निर्लज्ज नंदा ज्या त्रास देतात ना, त्यांच्यासाठी आहे ना मी तर म्हणते नरकात बी जागा नाही भेटणार अशा बायाला. म्हणून आहे ना जरा काहीतरी विचार करा, विचार करून एखाद्याच्या लेकीबाळीला त्रास द्या. नवरा चांगला असला की यांना फोडं येतात, कारण यांचे नवरे यांना जीव लावत नाही. सासू थोडं चांगलं बोलली की यांना वाटते आता घेते काही सगळं, आता मला काय नाही भेटत, मी एवढं करून ठेवलंय, माझं हे हे EMI हे ते काय काय, बाप रे. खरंच आहे हे पण, हे ना हे एकदम रिअल हकीकत आहे, प्रत्येकाच्या घरात आहे, असं नाही हे ताईंनी कमेंट केली म्हणून यांच्याबद्दल मी प्रत्येकाचं सांगते. माझं माझं सगळा व्यवहार नंदाच्या हातात, सगळं काही ती करणार, सगळं तिच्या मर्जीनुसार होणार. हो ते तुझीच मर्जी आणि ते तुलाच ठेव. Bye bye.